आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा काल बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील दौरा झाला. या दौऱ्यामध्ये ताहाराबाद साल्हेर येथे वीर एकलव्य व बिरसा मुंडाचे स्मारक व्हावे, नवनिर्वाचित खासदार शोभाताई बच्छाव यांना आदिवासी बचावाचे निवेदन देण्यात आलं. शोभाताई बच्छाव यांचं बागलाण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील डांग, सौदाणे, पठारे, वाघंबा, आलियाबाद, जाडगोडवा इतर विविध गावांना आभार दौऱ्यावर आले असता आदिवासी बचाव अभियान के ए ग्रुपच्या वतीनं साल्हेर येथे निवेदन देण्यात आलं. सदर निवेदनात म्हटलंय की बागलाण तालुका हा आदिवासी बहुल तालुका असून गेल्या चाळीस वर्षांपासून येथे आमदार देखील आदिवासींचाच निवडला जातो, परंतु आदिवासींच्या समस्या या वाढतच आहेत. आदिवासी बहुल तालुका असल्यामुळे साहजिकच या ठिकाणी आदिवासींचे दैवत भगवान वीर एकलव्य तसेच क्रांतिकारक बिरसा मुंडा यांचं स्मारक असायला हवं. ताहाराबाद चौफुलीवर भगवान वीर एकलव्य व साल्हेर येथे भगवान वीर एकलव्य व बिरसा मुंडा यांचं स्मारक व्हावं. जे काम गेल्या चाळीस वर्षात झालं नाही ते काम खासदार डॉक्टर शोभा पवार शोभा बच्छाव यांच्याकडून व्हावे अशी अपेक्षा असलेले निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रावण चौरे, तालुका अध्यक्ष प्रवीण भिल्ले, उपाध्यक्ष दीपक देशमुख, विजय बहिरम, मधुकर भोये, मयूर होय, दीपक गवळी, एकनाथ सोनवणे व इतर आदिवासी बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सुनील वाघ.